वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांना हायकोर्टानं एक मोठा दिलासा दिलाय. संताजी घोरपडे कारखाना शेअर्स प्रकरणामध्ये आर्थिक फसवणुकीचा हा गुन्हा रद्द करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. कागल कनिष्ठ न्यायालयामध्ये पोलिसांनी सी समरी रिपोर्ट सादर केला आणि कोर्टानं याचिका निकाली काढली. संताजी घोरपडे कारखान्यामध्ये शेअर्स देण्याचा आमिष दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप मंत्री मुश्रीफ यांच्यावर होता. तर शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणात ईडीनं मंत्री मुश्रीफ यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आणि हा गुन्हा दाखल रद्द व्हावा यासाठी मुश्रीफ यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतलेली होती. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. प्रताप, वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांना हायकोर्टाचा निश्चित मोठा दिलासा म्हणावा लागेल. काय नेमकं कोर्टानं म्हटलंय?
आपण पाहतोय की Hasan Mushrif यांच्या संताजी घोरपडे साखर कारखान्याचं जे शेअर्स प्रकरण आहे ते यापूर्वी खूप गाजलेलं होतं. शेतकऱ्यांनी मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल केला होता. ईडीने सुद्धा त्या संदर्भात गुन्हा दाखल केला होता. पण आपण पाहतो की कागल कनिष्ठ न्यायालयात पोलिसांनी सी समरी रिपोर्ट सादर केल्यानं न्यायालयानं ही याचिका निकाली काढलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की एक प्रकारे Hasan Mushrif यांना मोठा दिलासा मिळालाय आपल्याला असं म्हणता येईल. शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी ईडीने मंत्री मुश्रीफांवर देखील गुन्हा दाखल केलेला होता. तो गुन्हा देखील या संदर्भाने कुठेतरी मागं घेतला गेला, अशा प्रकारची एकूण गोष्ट या निमित्तानं समोर येते. एकूणच आपण पाहतो की Hasan Mushrif शेअर्सच्या प्रकरणात मोठ्या अडचणीत आलेले होते, कारण शेअर्सचे पैसे घेतले पण तो खाजगी कारखाना होता अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला होता.
ठीक, धन्यवाद प्रताप दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.